टेक्नॉलॉजीमुळे आजचा डिबेटचा टॉपिक आहे की टेक्नॉलॉजीमुळे ही दुनिया हळूहळू संपत चालली आहे. दुसरा पॉईंट आहे की नाही, टेक्नॉलॉजीमुळे दुनिया वाढत आहे. याच्यावरती डिबेट आपण ठेवलाय गर्ल्स अँड बॉईजच्या म्हणजे टीम मध्ये. ठीक आहे, स्टार्ट.
टेक्नॉलॉजीमुळे आपली जी दुनिया आहे ती संपत चाललेली आहे. कारण पहिले ज जे बाळ लहानपणापासून आपल्या आईबाबासोबत राहायचा आणि आता त्यावेळी तो मोबाईल घेऊन बसते. शाळे शाळेच्या आल्यानंतर तो आईबाबाला भेटत नाही, सगळ्यात पहिले तो मोबाईल घेऊन बसते. आणि त्यामुळेच जे आईबाबाचे पहिले खूप म्हणजे जे संबंध असायचे लहानपणापासून ते आता बिघडत चाललेलं आहे फक्त टेक्नॉलॉजीमुळे. कारण तो आता आपल्या आईबाबासोबत चांगल्याने बोलत सुद्धा नाही, तो फक्त आणि फक्त मोबाईल घेऊन बसतो. आणि.
व्हेरी गुड, बहुत बहुत बढिया पॉईंट, मला आवडला पॉईंट. नेक्स्ट, याला क्रॉस करा.
हे म्हणतात की मोबाईलमुळे आईवडिलांना आईवडील मुलांच्या दूर होत चालले, पण आईवडिलांना जर काही वेगळं काम असेल तर मुलं जर त्यांना त्रास देत असेल तर ते मुलाला मोबाईल देऊन शांत बसवतात, एका साईडला बसवतात आणि ते आपले काम करत राहतात अलग.
ओके, नेक्स्ट,
गुगल ऑफिसच्या गुगल ऑफिसच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर जो ए आय रोबोटिक्सवर काम करत होता, त्यांनी स्वतः म्हटलं आहे की रोबोटिक्स जे आहे ते समोर जाऊन पृथ्वीला तबाह करेल. कारण कारण त्यामागील कारण असं आहे की रोबोटिक्स रोबोटिक्स जे आहे ते दिवसेंदिवस इतके विकसनशील होत आहे की जो आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आपण माणसं जे काम करत आहोत, चार दिवसात ज्यांची सॅलरी तितकी आहे ते रोजगार पण कमी होणार आणि त्यामुळे सर्वांना खाण्याचे वांदे होणार.
जबरदस्त पॉईंट,
आणि ते त्याचं कारण हेच आहे की जसं एखाद्या व्यक्तीला कोणतं म्हणजे जो त्या ज्या वस्तूचं ज्ञान आहे तो ज्ञान आधीच एका हफ्त्यात, जर तो व्यक्ती एक हप्त्यात तो ज्ञान घेत आहे, एका तासात तो ज्ञान स्वतः सगळ्यांना घेऊन राहणार. त्यामुळे रोजगार हमी कमी होत आहे आणि त्यामुळे जे ए आयची टेक्नॉलॉजी आहे ते वाढल्यामुळे समोर जाऊन पृथ्वी पृथ्वी नष्ट होणार याची शक्यता जास्तीत जास्त मानली जाते.
बहुत बढिया. नेक्स्ट, हाँ
तिचे म्हणणं आहे की ए आयमुळे दुनिया संपुष्टात येत आहे, रोजगाराची म्हणजे रोजगाराची कमतरता होत आहे. माझे त्याच्यावर म्हणणं आहे, ज्या गोष्टीसाठी आपण म्हणजे आता एखादी गोष्ट एखादा शब्द आपल्याला अर्थ माहिती नसेल, त्याचा अर्थ माहीत करण्यासाठी आपल्याला एखाद्या लायब्ररीमध्ये जाऊन आपला होऊ शकते दोन तास तीन तास हे आपण घेऊ शकतो. पण जर आपण ना तेच जर गुगल ए आयवर किंवा वेबसाईटवर सर्च केलं तर ते आपण एका काही सेकंदामध्ये आपण प्राप्त करू शकतो. यामुळे आपला जो अभ्यासाचा वेळ आहे त्यामध्ये आपण जास्त टाइम न घेता थोड्या वेळातच आपण त्याचा अर्थ माहीत करून घेऊ शकतो.
बढ़िया है, क्लैपिंग होना चाहिए.
Next
जे वॉर आहे, आजकाल जे वॉर होऊन राहिले, त्या युद्धांमध्ये ए आयचा वापर केला गेलेला आहे. ते ए आय ज्या जसं आपण एका लहानशा बाळाला शिकवतो तो तसंच करतो आणि त्यामुळे तो समोर आता आपण एका मुलाला सांगितलं, बाळाला सांगितलं कसं चालायचं, आपण त्याला शिकवतो, त्याप्रमाणे तो चा चालणं शिकतो आणि मग तो धावणं पण शिकतो. त्याचप्रमाणे ए आयला जर आपण एक गो एखादी गोष्ट शिकवली तर तो त्याचा मिस मिसयूज पण करू शकतो आणि त्याचा यूज पण चांगल्या प्रकारे करू शकतो. पण यूज मिसयूज करण्याची शक्यता जास्त आहे, कारण ए आय एक अशी कम्प्युटर हे आहे की त्याच्यावर कोणी हॅक पण करू शकतो आणि कोणतीही गोष्ट हॅक केल्यावर त्याचा वाईट उपयोगच होणार.
पॉइंट आहे, बहुत बढिया. Next, cross the point.
हे अशी कंपनी आहे जे जिथे हॅक झाल्यावर फक्त काही म्हणजे दुष्काळ परिणामच नाही होत, तिथे चांगले परिणाम पण होते. जर कोणती गोष्ट जर हॅक झाली तर त्याचे डिसहॅक पण आहे. आणि जर आणि जर कोण म्हणजे व्हाईट हॅकर्स पण राहते जे ब्लॅक हॅकर्सला तोडू शकतात.
Very good,
government hackers आहे ते ते म्हणजे व्हाईट हॅकर्स ब्लॅक हॅकर्सला जे त्यांचे जे प्रोग्राम राहतात त्यांचे प्रोग्राम ते तोडतात आणि जे गव्हर्नमेंटची इन्फॉर्मेशन्स राहते ते त्यांच्याकडे जे जाते ते वापस आणते.
very good point आहे, जबरदस्त. Next from girls.
टेक्नॉलॉजीमुळे आपण जो मोबाईल यूज करतो ते त्या जास्त प्रमाणात ते यूज केल्यामुळे डोळे पण खराब होतात, म्हणजे त्याला चष्मा लागतो, इफेक्ट होते ब्रेनवर त्याचा जास्त जास्त प्रमाणात. आणि लहान लहान मुलं पण आता यूज करते मोबाईल वगैरे also. So this way also it is effect mind mind and human beings also.
It is affected on mind and brain. Okay, very good. Good. Okay,
sir, आपण मोबाईल वगैरे पाहतो तर त्याच्यात कोणते चांगले बी गोष्टी राहतात, जसे की कोणती न्यूज वगैरे,
जोरात बोल, जोरात बोल. हा,
अजून कोणती घटना कुठं घडली आहे ते आपल्याला पाहता येते. हे मोबाईलचे चांगले बी परिणाम राहते.
Very good. Next,
Sophia नावाची रोबोट बनवलेली आहे.
सौदी अरेबियामध्ये.
तर तिला तिला एका इंटरव्ह्यूमध्ये एका कर्मचाऱ्याने विचारलं की तू मानव जातीला हानी करशील का? तर तिने त्यावर उत्तर दिलं, yes, I destroy the human being. तर त्यावर त्यांनी तिने म्हणलं की सेल्फ डिफेन्ससाठी मी स्वतः सेल्फ डिफेन्ससाठी मी कोणाला पण हानी करू शकतो.
आता की जसं तिने सांगितलं की ती सोफियाने म्हटलं की मी डिस्ट्रॉय करू शकते, पण तिने हेही म्हटलं की ती सेल्फ डिफेन्ससाठी डिस्ट्रॉय करू शकते. तर आपणही जर तिला हानी पोहोचवली नाही तर ती पण शांत राहील आणि आपल्यालाही आपल्याजवळही आहे की आपण तिला जसं बनवलं आपण तिला पण डिस्ट्रॉय करू शकतो, त्याचे पण आपल्याजवळ रिमोट कंट्रोल आहे.
व्हेरी गुड. तूच सांगून दिली सगळं.
रशिया जेनी अ, जे अ, जेनी नावाची नावाची एक रोबोट होती. तिला एका सायंटिस्टने बनविलं होतं आणि तो बाहेर गेला तेवढ्यात लाईट गेली होती आणि त्यामुळे तिला अचानक ती चार्जिंग होती आणि चार्जिंगवर असल्यामुळे तिला शॉक लागला आणि नाही का जेव्हा ते- तिने पूर्ण लॅबला तबाह केला. आवाजाने जेव्हा सायंटिस्ट जाऊन बघतो लॅबमध्ये तर तिने त्या त्याला पण हानी केली. तर जवळपास आता माहिती नाही त्याची मृत्यू झाली की नाही, पण जे रोबोट्स असतात जर त्याला कोणी हॅक केलं तर तो आपल्याला हानी पोहोचवायला काही फरक करू शकत नाही, कारण त्यांना अ, भावना नसतात. रोबोट्सला भावना नसल्यामुळे तो आपल्याला हानी करू शकत नाही.
Point point clapping clapping clapping. Next.
पहिली गोष्ट तर कोणत्याही रोबोटला आपण हॅक करू शकत नाही, कारण की त्याच्यामध्ये तो सिस्टमच नाही राहत. हॅक अशा गोष्टीला होते जसे की कम्प्युटर, टी व्ही, अदर म्हणजे आपले जे,
Robot is also computer.
पण त्याला आपण हॅक करू शकत नाही.
But we can control it ना बाय remote.
कंट्रोल it, पण आपण त्याला ते चिपच नाही राहत त्याच्यामध्ये,
बट कधी कधी एरर असल्यामुळे पण होऊ शकते ना.
कम्प्युटरच्या सिस्टमनी बनलेले असते.
होतच नाही.
होतात.
होते.
नाही होत.
होते.
सर.
रोबोट पिक्चर बघितलाय तू?
चालू ठेव, चालू ठेव.
मी बघितली आहे, त्याच्यामध्ये
वो पिक्चर है, पिक्चर में कुछ भी बताया
बट तरी पण बेस
त्याच्यामध्ये तुम्ही ह्या ह्या मूवीमध्ये काय दाखवलं आहे की चिप राहते, रेड चिप, त्याच्यामध्ये ते टाकते. जेव्हापर्यंत आपण ते टाकत नाही तेव्हापर्यंत तो हॅकच नाही होत.
हम्म.
हॅक नाही केलं जात.
ते म्हणताय हॅक केला, ते म्हणताय ना, त्यांनी जेव्हा गोष्ट काढली तरच मी बोलत आहे.
हाँ, तो पर कंट्रोल तो किया जाता है ना.
व्हेरी गुड, सिट डाऊन. बहुत बढिया. चालू कर.
रोबोट पण हॅक होऊ शकतो because त्याचा जो पूर्ण सिस्टीम आहे तो कम्प्युटरपासून बनला असतो आणि if hack नाही पण झाला त्यामध्ये काही एरर पण येऊ शकतात, कारण तो इलेक्ट्रिक वाय व्हायरस एअर असा पण काही येऊ शकतो आणि त्याच्यामुळे पण तो ह्युमन बिंगला काही हे करू शकतो, हानी पोहोचवू शकतो.
त्याच्याने दुनियाला, आपल्या या सृष्टीला धोका आहे असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे टेक्नॉलॉजीचा अतिवापरमुळे सुद्धा प्रॉब्लेम्स होणार असं तुमचं म्हणणं आहे. Okay, last point, cross the last point.